अविनाश, नमस्कार.
नमस्कार मनोजराव, बोला.
एक खूप धक्कादायक बातमी आहे.
हम्म.
धक धक्कादायक याच्या कारणाने की एका मालेगाव ब्लास्ट केस, जे मालेगाव ब्लास्ट भूकंप, मालेगाव ब्लास्ट जो झाला होता, बॉम्ब ब्लास्ट दोन हजार आठमध्ये, त्याच्यामध्ये जे सात अक्युज होते ते सातीच्या सात अक्युजना एन आय ए कोर्टनी ॲक्विट केलेले, निर्दोष ठरवलेले.
हम्म, हम्म, हम्म.
तर मी धक्कादायक याच्यासाठी म्हण म्हटलं की जर हे सात ब्लास्ट झालेला आहे, सहा जण मेले, शंभर जण जर इंजर्ड आहे आणि कोणीच दोषी नाही, असं कसं होऊ शकतं?
हम्म.
तर माझं धक्कादायक म्हणायचं, मी मी कोर्टावर कोर्टावर टीका करत नाहीये, कोर्टावर ताशेरे मी ओढत नाहीये. माझं फक्त हा मुद्दा आहे की असं कसं काय होऊ शकतं? एक तर सोपी गोष्ट अशी आहे की याचा अर्थ प्रोसिक्युशननी प्रॉपर एव्हिडन्स कोर्टासमोर मांडलेले नाही आणि कोर्टाने आपल्या जजमेंटमध्ये पण एन आय कोर्टने असं म्हटलेलं आहे की the prosecution failed to prove the case and that the accused deserve the benefit of doubt.
नाही. खरं.
म्हणजे केसच प्रूव्ह करू शकत नाही प्रोसिक्युशन. प्रोसिक्युशन म्हणजे सरकारी तर सरकारतर्फे, म्हणजे हे सरकार जे आहे हिंदुत्व, जरा आपण म्हणतो की आम्ही हिंदुत्व आयडिओलॉजीवाले सरकार आहोत, तर या सरकारने केस प्रूव्ह केलेली, प्रॉपर एव्हिडन्स दिलेले नाहीये, म्हणून आपण या केसमध्ये जजला किंवा कोर्टाला दोषी ठरवता येणार नाही.
नाही, बरोबर.
या ज्याच्या आधीच्या मुंबई ब्लास्ट केसमध्ये पण बघितलं आपण, तिथं पण सगळे सुटले होते, तेव्हा पण असंच झालेलं आहे की त्या केसमध्ये पण जे एव्हिडन्स लागतं कोर्टासमोर, कोर्ट here sewer जात नाही, कोर्ट भावनिक गोष्टींवर जात नाही, कोर्टाला कॉन्क्रीट प्रूफ लागतं.
नाही, नाही, बरोबर.
त्या केसमध्ये पण आत्ता मागच्या याच महिन्यात मला वाटतं लवकर निकाल लागला होता आणि हा पण निकाल लागलाय. कोर्ट म्हणजे प्रोसिक्युशन कम्प्लिटली फेल्ड. तर आता जजचं ऑब्झर्वेशन काय मग एक याच्यामध्ये की the judge observed the prosecution could not prove that the bike to which a bomb was allegedly strapped belonged to Pragya Thakur. म्हणजे जी बाईक ज्याच्याला ज्याला बॉम्ब स्ट्रॅप केलेला होता, बांधलेलं होतं ते सगळं, हा ते प्रज्ञा ठाकूरचे असं प्रूव्ह करू शकले नाही.
ते प्रज्ञा ठाकूरचे आहे हे सिद्ध करू शकतो.
अजून जज कोर्ट असं पुढं म्हणतंय की Pragya Thakur had turned into a sannyasi two years before the bomb blast took place. म्हणजे ती संन्यासी झाली होती प्रज्ञा ठाकूर ज्या आहेत, ज्या माजी खासदार आहेत, त्या घटनापूर्वी दोन वर्षापूर्वी त्या संन्यासी झाल्या होत्या.
त्या घटनेपूर्वी दोन वर्षाआधी.
She had already given up all the material things in life before the incident. जे काय मटेरियल गोष्टी त्या त्यांनी सोडल्या होत्या आधीच. पण पुढं पुढं कोर्टचं वर्डिक्ट असं म्हणतंय, it is hard to establish prosecution's claim that there was a conspiracy between the accused. There is no evidence to prove that the claims that an organization named Abhinav Bharat found, was founded by Pragya Thakur. म्हणजे प्रज्ञा ठाकूरनी अभिनव भारत या ऑर्गनायझेशन स्थापन केली होती आणि ती आणि प्रज्ञा ठाकूर आणि कर्नल पुरोहित Use the fund generated through the organization to execute the bomb blast. म्हणजे जे पैसे जनरेट झाले हा या यांच्या थ्रू आणि ते पैसे या बॉम्ब ब्लास्टसाठी त्यांनी वापर केला त्यांनी आणि लेफ्टनंट कर्नल पुरोहितने, हे पण प्रूव्ह होऊ शकलेलं नाही. मला याच्यावर तुझी रिॲक्शन हवी अविनाश.
मला याच्यात पहिली रिॲक्शन अशी आहे, मग बॉम्बस्फोट केला कोणी? कारण परिस्थिती कशी आहे की त्या बॉम्बस्फोटामध्ये हा म्हणजे आता सतरा किंवा सतरा वर्षापूर्वीचा हा प्रकार आहे संपूर्ण. मालेगाव बॉम्बस्फोटामध्ये सहा जण त्यावेळी ठार झाले, सहा ठार झाले, शंभर एक जखमी झाले. तो भाग जाऊ द्या, आता ते मागचा ते इतिहास झाला. परिस्थिती कशी आहे, त्यावेळेस पासून जे राजकारण सुरू झालं ना ते फार घातक आहे, देशाच्या दृष्टीने घातक आहे. त्यावेळेस हिंदू दहशतवाद असं एक काँग्रेसने म्हणजे काँग्रेसच्या काळामध्ये हा बॉम्बस्फोट झाला. नंतर पुढे दोन हजार चौदा पासून मोदींचं सरकार आलं, आता हा निकाल लागला.
त्यावेळी एटीएसचे चीफ हेमंत करकरे होते.
हेमंत करकरे होते, हेमंत करकरेने तो तपास केला. प्रज्ञा सिंह साध्वी यांना त्याच्यामध्ये मुख्य आरोपी होते, त्याच्यामध्ये कर्नल पुरोहित पण त्याच्यामध्ये आणि बाकीचे इतर लोक होते. प्रश्न असा आहे, बॉम्बस्फोट केला कोणी? जर बॉम्बस्फोटामध्ये हे सगळे जर निर्दोष सापडले, मान्य आहे, कोर्टाला कुठलेही पुरावे त्याच्यामध्ये मिळालेले नाहीत. प्रज्ञा सिंह यांची ती स्कूटर होती का, तर ते सुद्धा सिद्ध करू शकले नाही, चॅसी क्रमांक किंवा अन्य बाकीच्या ह्याच्यातून. हा बॉम्बस्फोट केला कोणी हा मोठा प्रश्न आहे ना. सतरा वर्षानंतर सुद्धा हा प्रश्न जर कायम राहणार असेल ना, तर या पुढच्या काळामध्ये कायदा सुव्यवस्थेविषयी लोकांचा लोकांच्या मनामध्ये फार वाईट भावना असेल. दुसरं, मुंबई बॉम्बस्फोट झाला तर मुंबई बॉम्बस्फोटामध्ये सुद्धा त्याच्या शेकडो लोक त्याच्यामध्ये जायबंदी झाले होते. त्या बॉम्बस्फोटातले सुद्धा अकरा जण सगळे निर्दोष सुटले. एकोणीस वर्षापूर्वीचा तो प्रकार होता. म्हणजे प्रश्न असा पडतो की न्यायालयामध्ये पुरावे नसल्यामुळे जर हे सगळे आरोपी जर निर्दोष सुटत असतील तर या पुढच्या काळामध्ये अशा प्रकारच्या कारवाया करणाऱ्यांना ते म्हणजे मोकाट सुटतील.
बरोबर. पण याच्या सगळ्यात मुद्दा सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय आहे याचं
कुठलाही कुठलीही घटना घडली, कुठली घटना घडली देशाच्या विरोधामध्ये कुठलाही असा काही प्रकार केला तर आपण आरामात निरा कोर्टातून निर्दोष सुटतो, असा एक संदेश त्यातून जातो. कोर्टावर टीका करण्याचा प्रश्न नाहीये. प्रश्न असा आहे, मग मुंबई बॉम्बस्फोट केला कोणी, मालेगावचा बॉम्बस्फोट केला कोणी, याचं उत्तर सुद्धा आलं पाहिजे ना, ते उत्तर नाही ना. आणि वर्षोनुवर्ष जर हे खटले असे निकाल लागत ना, म्हणजे हा मालेगावचा सतरा वर्ष, हा एकोणीस वर्षानंतर निकाल, ब्याण्णवच्या बॉम्बस्फोटाचा निकाल सुद्धा आपण पाहिलं केव्हा लागला होता. म्हणजे वर्षोनुवर्ष कोर्टामध्ये तारीख पे तारीख, आता हा खालच्या कोर्टात झालेला आहे, अजून वर्ष बाकीचे बाकी आहे सगळे. म्हणजे संपूर्ण त्या लोकांना जे मृत आहे, जे जखमी आहेत त्यांना न्याय कधी मिळणार?
नाही,
आपल्या ज्युडिशियरीमध्ये न्याय मिळणार असेल तर म्हणजे आता लोकांच्या मनात प्रश्न चिन्ह निर्माण होतो, न्यायालयावर टीका करायचा प्रश्न नाही, परंतु बॉम्बस्फोट केला कोणी ना पोलीस सांगू शकत, ना राजकारणी सांगू शकत, ना न्यायालय सांगू शकत. म्हणजे ह्या घटनेचा अर्थ काय घ्यायचा?
बरोबर आहे. तर एक एक मगाशी मी बोलता बोलता सांगितलं की प्रज्ञा कोर्ट असं म्हटलं की प्रज्ञा ठाकूरची ती टू व्हीलर ज्याला बॉम्ब ब्लास्ट लावला होता ते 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 काय कोर्ट ते प्रोसिक्युशन प्रूव्ह करू शकलं नाही.
बरोबर.
पुढं कोर्ट असं पण म्हणलं, there is no evidence to prove that Lieutenant Colonel Purohit had sourced R D X from Kashmir and assembled it at its residence. म्हणजे आरडीएक्स हे कर्नल पुरोहितनी काश्मीरमधनं आणलं आणि इथं असेंबल, त्याला पण पुरावा दिला नाही.
त्याला पण पुरावा नाही काय.
बरं, याच्यामध्ये मुद्दा असा येतो की फेल कोण झालंय? हे सरकारी पक्ष फेल झालंय का सरकारने मुद्दामून केलंय का? हे हा प्रश्न हा प्रश्न हा मुस्लिम समाजामध्ये, हा मुस्लिम समाजांच्या लोकांना वाटेलच ना की मुद्दामून सरकारने असं केलं कारण त्यांची लोक अडकली होती, असं तर नाही ना?
म्हणून म्हणून याच्यामध्ये याच्यामध्ये मी सांगेल, सरकारवर असं थेट ठपका ठेवता येणार नाही आपल्याला.
हा प्रश्न हा
त्याचं कारण तसं जरी आता भाजपचं सरकार असलं, मग मुंबई बॉम्बस्फोटामध्ये सगळे मुस्लिम आरोपी होते, ते कसे निर्दोष सुटले? त्यामुळे सरकार ह्याच्यामध्ये दोषी नाही आहे. न्यायालयाने त्याचं काम त्या पद्धतीने केलेलं आहे. तपास यंत्रणांनी तपास तपास यंत्रणांनी तपास यंत्रणा नाही तपास यंत्रणांनी त्यांचं काम व्यवस्थित केलं नाही, त्याच्यामुळे मुंबई बॉम्बस्फोटातले आरोपी जे निर्दोष सुटले तसे मालेगावचे सुद्धा सुटले.
आपण नाही वारंवार मी म्हणतो इथं न्यायालयाच्या जजमेंटवर चर्चा नाहीये.
प्रश्न असा होतो शेवटी सर्वसामान्य जनता किंवा माझ्यासारखा एक सामान्य माणूस, त्याला प्रश्न पडतो, अरे मग ही घटना घडली कशी, घडवली कोणी, त्यातले दोषी कोण, त्यांना सजा कधी होणार, जाणारे गेले, निकाल हा निकाल हा निकाल निकाल आपण न्यायालयाने दिला तो निकाल पुरावे नसल्यामुळे तो निकाल दिलेला आहे.
बरोबर आहे.
मग जे मृत आहेत, जे जायबंदी झालेले आहेत शंभर एक लोक, ज्यांच्या अनेक जणांचे संसार उघड्यावर पडलेले आहेत, मुंबई काय मालेगाव काय, दोन्ही प्रकरणामध्ये त्याच्यामध्ये घटना घडली ते सगळ्यांना माहिती आहे, लोक त्याचे लागत तेवढे लोकांनी पाहिलेल्या बातम्या आल्या, सगळं झालंय, पण न्यायालयामध्ये हे सिद्ध करू शकत नाही. मग घटना घडली कशी, कोणी घडवली, दोषी कोण, फाशी कोणाला देणार तुम्ही
नाही मग याचाच नाही नाही याचाच अर्थ मी तुला आत्ता पण म्हणलं, प्रोसिक्युशन एकतर आर्ग्युमेंट प्रॉपर झालेला दिसत नाही. दुसरं, जे करकरे गेल्यानंतर किंवा मागच्या काही काळामध्ये दोन हजार सोळा सतरा पासून जे महाराष्ट्र एटीएस होतं आणि एन आय होतं, तर त्या त्यांचा दोष दिसतोय किंवा याच्या अगोदर बॉम्बे हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाने त्यांच्यावर ताशेरे ओढले होते. दोन हजार सतरामध्ये इंडियन एक्सप्रेसमध्ये एक रिपोर्ट आहे की while a special court in Mumbai on Thursday acquitted B J P M P Pragya Singh Thakur and Lieutenant Colonel Prasad Purohit in the two thousand eight Malegaon blast case, the Bombay High Court and Supreme Court, while granting them bail in twenty seventeen, pointed out the contradiction in witness testimonies and probe reports filed by Maharashtra A T S and N I. दोन हजार सतरा मध्येच म्हणजे हे ऑलरेडी लक्षात आलं होतं, बीजेपीचे सरकार आलेलं होतं, त्याला तीन वर्ष झाले होते.
त्यावेळेस?
त्यावेळेसचे ज्या रिपोर्ट फाईल केल्या गेल्या महाराष्ट्र एटीएस आणि एन आय, सुप्रीम कोर्टने तेव्हाच म्हटलं होतं की इथं विटनेस टेस्टिमनीज म्हणजे विटनेसेसनी विटनेसेसने जे पुरावे दिले, काय विटनेसेसचे जे क्रॉस हे व्हेरिफिकेशन झालं आणि प्रोब रिपोर्ट्स ज्या फाईल केल्या गेल्या, तेव्हाच लक्षात आलं होतं की इथं ही केस वीक झालेली आहे. सुप्रीम कोर्टने ऑलरेडी सांगितलं होतं. म्हणजे तेव्हापासून वाटतच होतं आणि आत्ता पण मला कालच वाटत होतं की मालेगावचे उद्या निकाल लागणार, टीव्हीवर दाखवत होते, असं वाटतच होतं की एक वातावरण निर्माण झालेलं आहे.
ते लक्षात आलं होतं
पण याच याचा तुझ्या तुझ्या आणि माझ्यासारखे जे सेक्युलर माइंडेड आहोत आपण आपण जे महात्मा गांधींच्या विचारांवर चालणारे लोक आहोत, आपल्याला हा धक्का आहे सरळ सरळ.
मनोज, याच्या याच्यामध्ये मनोज याच्यामध्ये राजकारण्यांचं सोडून दे, राजकारणी लोक त्यांच्या त्यांच्या परीने ते अर्थ काढतात, त्यांच्या पद्धतीने ते बोलत असतात.
आम्ही रिझनेबल लोक आहोत.
मालेगावचा ज्यावेळी मुंबईचे आरोपी सगळे सुटले त्यावेळेस हिंदुत्ववादींना वाटलं की अरे हे कसे काय सुटले. आता मालेगावचे ज्यावेळेस सुटले त्यावेळेस आनंदाच्या उकळ्या फुटल्या. मुळात कसे राजकारण्यांनी ह्या सगळ्या प्रकरणांना त्याचं जे राजकारण केलेलं आहे, म्हणजे हिंदू दहशतवाद, अरे हिंदू दहशतवाद हा शब्द आला कुठून? काँग्रेसने कसं काय, म्हणजे हे पटत नाही मनोज म्हणाला. हिंदू दहशत, एक तरी हिंदू दहशतवादी तुम्ही दाखवा, शक्यच नाही ते, म्हणजे कल्पना पण करत नाही आपल्याला.
नाही, आता तर म्हणताच येणार नाही जेव्हा कोर्टने क्लिअर केलं आहे.
आता पण आपण
पण पण ऐक, आता अजून पण अजून पण fi this is not a final verdict.
कोर्टाने तर क्लिअर केलं ते. हम्म, हम्म, हम्म.
ही केस पुढे जाणार, ऑब्व्हियसली सुप्रीम कोर्टात जाणार. आता गरज आहे सुप्रीम कोर्टला इमिजिएटली या केसमध्ये सुप्रीम कोर्टने स्टे देण्याची.
नाही आहेच मनोज, पण आपल्याकडे आपल्याकडे या लोकशाही
ही केस सरकार आणि आता बघूया सरकार किती कधी एका महिन्याचा वेळ दिलेला असेल.
जगातील जगातील इंग्लंड खालोखाल आपली सगळ्यात जुनी लोकशाही आहे, त्याच्यामध्ये आपली न्याय यंत्रणा आपल्या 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 न्याय यंत्रणेमधून जर अशा प्रकारे इतक्या उशिरा जर न्याय मिळणार असेल तर सर्वसामान्य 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 जे माणसं आहेत ना त्याचा न्याय व्यवस्थेवरचा विश्वास डळमळीत होऊ शकतो.
पण लोकशाहीचा लोकशाहीला हा धक्का आहे ना जबरदस्त. नाही, पण ते जे सहा
ह्या दोन्ही निकालांचा दोन्ही निकालांचा अन्वयार्थ काढायचा
नाही, उशीर झाला एक भाग आहे, पण justice has not been done in this case. सहा जण मेले, शंभर जण इंजर्ड झाले. ते शंभर जण इंजर्ड म्हणजे काय, साध्या जखमा नसतात त्या बॉम्ब ब्लास्टच्या.
Manoj,
कोणाचा हात गेलाय, कोणाचा पाय गेलाय. Justice has not been done.
justice justice delayed justice denied.
आता आपण that is also there, justice has been delayed. आणि आता इथं कोणीच दोषी नाही म्हणल्यानंतर जस्टिस is completely denied. आता आपला फक्त भरोसा सुप्रीम कोर्टावर आहे, जस्टिस गवईंवर आहे. होपफुली हा let's hope for the best, let's hope की जस्टिस केलं जाईल.
पाहूया, let's hope. धन्यवाद, धन्यवाद, thank you.